जंगल यही रहेगा, वो शेर बदलेगा. सर्वांच्या जोरात दोन्ही हाताने टाळ्या वाजवायला पाहिजे जोरदार. भोसरी विधानसभेचं प्रभावी आमदार नेतृत्व.
मरलेल्या भोसरीला या आज मोकळा श्वास हवा, गुंडगिरी संपविण्या आता नवीन कोरा ठसा हवा.
काम सुरू केलं वाटप.
डाव्या हाताला, उजव्या हाताला जागा आहे, आपण त्या ठिकाणी बसा. पॅसेजमध्ये जे कार्यकर्ते आहेत, त्यांना विनंती, आपण उजव्या हाताला जागा, इकडे बसा, इकडे बसून घ्या, इकडं बॅरिकेडच्या आतमध्ये या.
वाटपाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. अगदी एका माणसाला देखील सोडलेलं नाही. काल डुडुळगावमध्ये आम्ही या ठिकाणी सकाळी गेलो, काही वयोवृद्ध माणसं त्या ठिकाणी बसली होती. म्हणला माझ्या 40 वर्षाच्या इतिहासामध्ये असं मी पाहिलं नाही. एक स्थानिक त्या ठिकाणी परिवार होतं, काही लोक त्याच्या घरामध्ये गेली, स्लिपामध्ये पैसे टाकले आणि त्याच्या घरामध्ये टाकून दिलं. ते म्हणले अरे बाबा मी वारकरी आहे, इथला स्थानिक आहे, मी कधी या ठिकाणी असं पैसे हात लावलं नाही. पण त्यांनी सांगितलं घ्या आता वरून आलेले म्हणजे आता. आणि ते सगळे मंडळी एवढी त्या ठिकाणी सकाळी चर्चा करत होती की बाबा आमच्या गावचं जे काही ठेवण आहे ही फार बिघडवायचं काम या मंडळीने या ठिकाणी सुरू केलेलं आहे. काही लोक या ठिकाणी आम्हाला येऊन भेटली सकाळ सकाळ की आम्हाला त्या ठिकाणी वाटपाचे पैसे आले. आणि त्याला मी म्हटलं का बाबा तू घेतले का? म्हणला घेणार म्हणला, हे आपलेच पैसे. म्हणला यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, हा आमच्या डोक्यात सलत होता, त्याच्यामुळं मी ठरवलं हे पैसे घ्यायचे आणि मग तुतारीला द्यायचं, असंही लोकांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. म्हणजे हे लोकांचं ऐकून आम्ही देखील अवाक होतो. किती जरी वाटलं शेवटचा फंडा त्यांचा वाटपाचा त्या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, ही सगळी माणसं एकजूट काय झाली? या व्यासपीठावर तुम्हाला अतिशय मोठी मोठी लोक दिसतात. काही भाजपमधून या ठिकाणी आलेले, राष्ट्रवादीचे, आमचे शिवसेनेचे सगळे एकजूट झाले, सगळे एकजूट. याचं कारण आहे या भोसरी विधानसभे सभा जी काय आहे, भोसरी परिसर आहे, इतका बदनाम झालेला आहे आणि हे प्रतिष्ठा आपल्याला परत एकदा मिळवून द्यायची आहे. एवढा भ्रष्टाचार आम्ही सर्वांनी महापालिकेत काम केलेलं आहे. खरं तर या भ्रष्टाचारचं ऑक्सफर्ड विद्यापीठ या भोसरीत काढायला पाहिजे. भ्रष्टाचार कसा करायचा हे यांच्याकडून शिकलं पाहिजे. प्रचंड भ्रष्टाचार, कुठल्याही गावात जा सातबारा निघणार. आमच्या चरवलीमध्ये तुतारी वाजवा आणि सातबारा वाचवा, तिथून त्या ठिकाणी गडबड झाली. आणि आम्ही खरंच त्या ठिकाणी विचारलं आमच्या मीडिया ताईला, हे जे तुम्ही टाकलंय बोर्डावरती हे नेमकं काय आहे? तर त्यांनी त्या ॲपवरती मला दाखवलं, एकाच गावामध्ये जवळजवळ 22 सातबारे सन्माननीय आदरणीयांचे निघाले. तेव्हा मला कळालं की हा बोर्ड का टाकलाय, वाजवा तुतारी वाचवा सातबारा. ते म्हणतात चरवलीला मावशी म्हणतात. अहो जर असं केलं तर ही मावशी रस्त्यावरती येईल ना.
त्यामुळे मित्रांनो, ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे, जरा समजून घ्या. ही लढाई कुणाला आम्ही एकट्या व्यक्तीविरोधात नाहीये, ही एक संस्कृती, नीतिमत्ता, राजकारणातला खरेपणा या विरुद्ध त्या ठिकाणी लढाई आहे. या परिसरामध्ये आता हप्तेखोरी सुरू झालेली आहे. हप्तेखोरी नवीन संस्कृती चालू झाली. कुठल्याही माणसाकडे जा, कोण घेतंय काय घ्यायचं माहित नाही, पण त्याला जर विचारलं की का रे बाबा तू हप्ता देतो का, तो सांगतो मला महिन्याला 2000 रुपये, 1000 रुपये. एखादा केळीवाल्याला जर विचारलं की काय रे बाबा, तो सांगत नाही, सुरुवातीला घाबरतो, पण थोडं जर त्याच्या जवळ गेलं ना तो सांगतो की रोज माझ्याकडून 50 रुपये घेतले जातात. तो आमचा चर्मकार बांधव आहे, उन्हामध्ये बसतो दिवसभर, त्यालाही काही लोकांनी विचारलं तोही सांगतो माझ्याकडून 50 रुपये घेतले जातात. मग मित्रांनो, मला सांगायचे आपण सगळे साक्षर आहात, सुशिक्षित आहोत. हा एवढा मोठा भ्रष्टाचार आणि ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य की यांना आता बाजूला हटवलं पाहिजे, यांना जरा थांबवलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि यांना थांबवणारा फक्त एकच या ठिकाणी आमचा पैलवान आहे, तो म्हणजे अजित भाऊ गव्हाणे. त्यांना डाव टाकलेला आहे, डाव टाकलेला आहे. आणि मला असं वाटतं या ठिकाणचे वस्ताद आपले या ठिकाणी या विलास शेठ लांडे पाटील, त्यामुळे त्यांचा तो पठ्ठा आहे, त्यामुळे डाव बरोबर बसणार आहे याची खात्री मला या ठिकाणी आहे. अजून बरे डाव शिल्लक आहेत, त्यामुळं आपण सगळ्यांनी वाट पाहायची त्या तारखेची,
गणेश कंद आपण आहे त्या ठिकाणी बसा, कार्यकर्त्यांना बसवा तिथं. पुढच्या पाठीमागे गणेश कंद पाठीमागे ज्या जागा आहे त्या ठिकाणी बसून घ्या कार्यकर्त्यांना. प्रशांत लांडगे,
वाट पाहायची आपल्याला. आता फक्त वाटपाचं काम सुरू आहे, घाबरायचं नाही. आम्ही तर लोकांना सांगतो घ्या, काय घ्यायचं ते घ्या, फक्त बटन तुतारीच दाबायचं, एवढं मात्र लक्षात ठेवा. लोक सांगताय रे आपलाच पैसा आहे, एवढा लुटलाय एवढा लुटलाय की तो माणूस सकाळी मला म्हणला माझ्या वाटेचं मी परत घेतलंय, माझ्या वाटेचं मी परत घेतलं आणि सांगितलंय तुतारीला शिक्का या ठिकाणी बटन दाबणार आणि मला सांगा संध्याकाळी सुद्धा मी पवार साहेबांच्या सभेला येणार आहे. म्हणजे पैसे घेणारे लोक हे सांगतायत आपल्याला. त्यामुळं हे जे काही लोक त्यांना नाचवतायत ना, हे कार्यकर्ते नाही, हे सगळे लाभार्थी आहे, लाभार्थी मलिदा गँग. कोणी हप्ते जमा करायचे,
पोलिसांना विनंती, आपण कार्यकर्त्यांना बाजूला करू नका, ते बसतील जागेवरती.
पडदे काढून घ्या पाठीमागचे.
पोलीस खात्याला विनंती, आपण जे पॅसेजमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांना कृपया आपण हाकलू नका.
हे बा आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना
माझी विनंती आहे, पोलीस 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 खात्याला विनंती आहे.
गर्दी प्रचंड झालेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट जरा आहे त्या ठिकाणी बसू द्या, तुम्ही अजिबात काय त्यांना हाकलू नका, ते बसतील जागेवरती.
कार्यकर्त्यांना या ठिकाणी सभेला आलेले आहेत, काही गोंधळ घालायला आलेले नाहीत.
कोणी चोरून बघत
आम्ही तुमची पोलीस खात्याची काळजी घेतो, तुम्ही काळजी करू नका.
काही भाजपचे कार्यकर्ते लाभार्थी बघत असेल घरात बसून, त्यांनी बघून घ्या. कॅमेरा फिरवा जरा, गर्दीकडे किती गर्दी दाखवा. पडदे खोला, पडदे, पडदे खोलायची वेळ आलेली आहे.
मंडपवाले ते पडदे खोला पाठीमागचे, मंडपवाले काळभोर पाठीमागचे पडदे खोला.
गर्दी जरा कॅमेरा गर्दीकडे फिरवा कॅमेरामॅन, आणि घरात बसलेल्यांना दाखवा गर्दी किती आहे. आता यांचा भ्रष्टाचार बाहेर पडलाय, कुठूनही जरी त्या ठिकाणी झाकलं झाकत नाहीये, इकडून वडलं झाकत नाही, पुढून वडलं झाकत नाही, वरून वडलं झाकत नाही. त्यामुळे नवीन फंडा सुलभाताई त्यांनी आणलेला आहे, बटेंगे तो कटेंगे या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी नवीन फंडा आणलेला आहे. अजित भाऊंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, आमचे रवी भाऊंचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बाहेर अजून बाहेरच, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. त्यामुळं स्वतःला वाचवण्यासाठी ते आता काय काय करतील सांगता येणार नाही. त्यांनी काही जरी केलं.
आणि या ठिकाणी आगमन होतोय. मी आलो, मी पाहिलं आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने जिंकणार. जोरदार स्वागत करूयात आपल्या भोसरी विधानसभेचे प्रभारी आमदार अजित भाऊ दामोदर गव्हाणे.
मोशीच्या कचरा डेपोमध्ये कचऱ्यात पैसे खाल्ले. कुठं कुठं पैसे खाल्ले? चिखलीला होणाऱ्या संतपीठामध्ये पैसे खाल्ले. संतपीठामध्ये काय शिकवलं पाहिजे? मृदुंग, तबला, या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं शिक्षण पाहिजे, तर तिथं CBSE English school सुरू केली गेली. आज TDR घोटाळा, खाणीच्या खाणी बुजून TDR घेतले गेलेत. आज चरोली मधलं तर काय सांगायचं, चरोली वाल्यांनीच घोषणा केली आहे, सातबारा वाचवा आणि तुतारी वाजवा, अशा प्रकारची घोषणा चरोलीकरांची आहे. आज मला असं ऐकायला आलं, पुणे जिल्ह्यामध्ये 184 सातबारे सापडले त्यांच्या नावावर, नावावर सापडले 184. मग मेवण्यांच्या, साडूंच्या, पाहुण्यांच्या नावावर किती आहेत आता तो शोधायचा विषय आहे. अण्णा गव्हाणे सांगतीलच, बऱ्यापैकी माहिती आहे.
आज या भोसरी गावात अजित भाऊ गव्हाणे यांच्यासारखा एक विनयशील, एक सुशिक्षित आणि एक अत्यंत संयमी असा उमेदवार महाविकास आघाडीला मिळालेला आहे. आज शिवसेनेच्या माध्यमातून स्वतः मी, आमचे रवी भाऊ हे शिवसेनेकडे इच्छुक होते, परंतु महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला आली आणि मोठ्या मनानं रवी भाऊ यांनी 4 तारखेला माघार घेतलेली आहे, कारण त्यांचं ध्येय आणि आमचं ध्येय सगळ्यांचं एकच आहे. हा जो कर्दनकाळ हा भोसरीमध्ये या ठिकाणी आलेला आहे, त्याला आम्हाला त्याची जागा दाखवायची आहे. आज गोरगरिबांची ही राहिलेली नाहीये. आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नगरसेवक जो कंत्राटी कामगार म्हणून त्यांच्याकडे आहे, याने ज्याला ज्याला स्वाभिमान आहे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि ज्यांना काहीही नाही, जे लाचार आहेत, जे लाभार्थी आहेत, तेच फक्त त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आज भोसरी विधानसभेचं जे गणित आहे, मागच्या वेळेस 2019 ला विलास लांडे पाटील हे निवडणुकीला विधानसभेचे अपक्ष म्हणून उभे होते आणि समोरचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर आम्ही होतो, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती म्हणून. त्यांना मिळालेली मतं बघता विलास लांडे पाटील यांना अपक्ष 83,000 मिळालेली आहेत मतं. ते 83,000 मतं सकट आज महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि शिवसेनेच्या 60-70 हजार मतांसकट आम्ही सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आहोत. म्हणजे आमची सुरुवातच 1.5 लाखांनी झालेली आहे. तिसरं म्हणजे अजित भाऊ गव्हाणे, अजित भाऊ गव्हाणे हे सुद्धा अजित पवार गटामध्ये होते. त्यांनी सुद्धा त्यावेळेस तिकडून काम केलं होतं, परंतु त्यांनी मोठ्या विचाराने की बाबा या ठिकाणी काही खरं नाही, इकडे गुंडगिरी आहे, इकडे फसवेगिरी आहे, इकडे भ्रष्टाचार आहे, म्हणून आजी माजी 25 नगरसेवकांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला. त्यांची स्वतःची 70 ते 80 हजार मतं एवढ्या सगळं मिळून आमचा विजय आजच या ठिकाणी नक्की झालेला आहे. समोरच्याकडे सांगायला काही नाही, त्यामुळं पैसे वाटप सुरू आहे. माझ्या सगळ्या जनतेला विनंती आहे, बिंदास घ्या. कुठं कष्टाचे आहेत? कष्टाचे कोणी वाटू शकत नाही. आज सगळे पैसे वरून आलेत, हेलिकॉप्टरने पण आलेत पैसे आणि ते वाटप सुरू आहे. आणि आज त्यांना ते पैसे जे चालले त्याचं दुःख नाहीये. 2 लाख लोकांना पैसे वाटणार आहे, 2 लाख. विचार करा, मग 10 दिवस लागणार ना, तुमच्या आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत येणार आहे.
काळजी करायची नाही. त्यांचे पैसे जरी आले तरी ते पैसे तुम्ही तुम्हाला नको वाटले तर कुठेतरी मंदिरात दान करा, कुठल्या तरी अजून गोरगरिबाला देऊन टाका, परंतु एक नंबरचं बटन, तुतारीचं बटन दाबायचंय. आपला माणूस एक नंबर आहे, त्याचं काम एक नंबर आहे आणि या संपूर्ण या भोसरी विधानसभेमध्ये तो एक नंबर निवडून येणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना एक नंबरचं बटन दाबायचंय. आज खरं तर बोलायचं खूप आहे, पण सगळे सन्माननीय व्यासपीठ बोलणार आहे. हे जे माझ्या डाव्या बाजूला उभे आहेत विलासराव लांडे पाटील, यांच्यामुळं समोरच्या व्यक्तीचा राजकीय जन्म झालेला आहे. त्यांच्या बोटाला धरून त्यांनी राजकारणामध्ये आलेले आहेत आणि आल्यानंतर त्यांना घरात बसवण्याचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. खरं काही चुका यांच्या सुद्धा कदाचित पूर्वीच्या ते त्यांनी एकाच्या चार करून ग्रामस्थांना सांगितल्या. त्यांच्या बाबतीत मनामध्ये सगळ्यांचा विष पेरलं. मी पण त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढले, मी पण त्यांच्या विरुद्ध भाषणं केली आहेत, परंतु आता म्हणायची वेळ आली, हे बरे होते, त्याच्यापेक्षा 10 पटीनं ते बेकार निघाले, असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही सगळ्यांनी पक्षाशी इमान ठेवून आज महाविकास आघाडीसाठी संपूर्ण शहरामध्ये आम्ही सगळेजण काम करतोय. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा भ्रष्टाचार बाहेर काढून कुठे आमच्या भोसरी विधानसभेमधले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी जे खांद्याला खांदा लावून अजित भाऊ गव्हाणे यांच्याबरोबर काम करतायत, त्यामध्ये आमचे विधानसभा प्रमुख धनंजय आल्हाट आहेत, या ठिकाणी उपस्थित आमचे सचिन सानप आहेत, आमचे संजय भाऊ वगैरे पाटील आहेत, तुषार सहाने आहेत, कल्पना शेटे आहेत, कोण कोण रे सांगा, कुणाल तापकीर आहेत, परशुराम आल्हाट आहेत, सर्व शिवसैनिक, त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी आणि ज्याच्यामुळं खरं तर रवी भाऊंना जो वारसा आहे, आपण ज्या सर्वे नंबर 1 मध्ये उभे आहोत ना, ते सर्वे नंबर 1 हे स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांची देण आहे. त्यांच्यामुळे आणि त्यांच्यामुळेच हा सर्वे नंबर हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मिळाला. तत्कालीन आयुक्त स्वर्गीय तत्कालीन आयुक्त जे प्रवीण सिंग परदेशी त्यांनी अंकुश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणची डेव्हलपमेंट केलेली आहे. आणि बाकीच्यांनी आलेल्यांनी काय केलं, फक्त आणि फक्त टक्केवारीचा मलिदा खाण्यासाठी इकडे यांनी विकास कामं दाखवली. त्यांच्या विकास कामावरती आम्ही परत बोलणारच आहोत, आता ही वेळ नाही. पण रवीचं मी मनापासनं खरं तर पक्षामध्ये आल्यानंतर एक मोठी ताकद या भोसरी परिसरामध्ये शिवसेनेला प्राप्त झालेली आहे. रवी सारखा एक कार्यकर्ता जो अंकुश भाऊ लांडगेच्या पावलांवरती पाऊल टाकून या राजकारणामध्ये ज्यांनी आपली स्वतःची चाल सुरू केलेली आहे, त्यांच्यासाठी फार मोठं उज्ज्वल भवितव्य आहे. वाघ दोन पावलं माग का येतो, कारण त्याला पुढे मोठी झेप घ्यायची असते.
त्यांनी मागे पाऊल टाकलेलं आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे, अजित भाऊ गव्हाणे जे आहेत ते कधीही रवीला अंतर देणार नाहीत ना शिवसैनिकाला अंतर देणार. अजित भाऊ एकटे आमदार नाही होणार, त्यांच्याबरोबर रवी भाऊ सुद्धा आमदार होणार, शिवसैनिक सुद्धा आमदार होणार आणि सर्वसामान्य जनता सुद्धा आमदार होणार आहे, हे लक्षात ठेवायचंय. या ठिकाणी जास्त न बोलता तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करेल, येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रकारची दादागिरी होईल. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रेमाने पण सांगितलं जाईल. मध्ये कोणतरी म्हणलं की कुठं कुठं जाऊन रडतात सुद्धा, जिथं काय चालत नाही तिथं रडायचं पण काम चालू आहे. पण कुणीही भुलू नका, कुणीही आता दाद देऊ नका. फक्त आणि फक्त एक नंबरचं बटन सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि आपण सगळ्यांनी बहुमताने अजित भाऊ गव्हाणे यांना निवडून देऊयात, अशा प्रकारचं आपल्याला वचन देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.